डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, अरे जय ज्योती.
दिले. मग ओबीसी जनगणना असेल, ज्यावेळी आपले राजकीय आरक्षण रद्द केलं गेलं ते अबाधित राहावं याच्याकरता आंदोलन असेल, भुजबळ साहेबांना ज्यावेळेस विनाकारण जेलमध्ये टाकलं गेलं त्यांना सोडवणूक व्हावी याकरता जे आंदोलन जे उभारलं गेलं.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आढावा बैठक आज मालेगाव शहराच्या इथे पार पडली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा आजचा दौरा होता. जळगाव, धुळे, नंदुरबार हा दौरा करून आज मालेगाव शहराची बैठक होती. संघटन मजबूत करणं, संघटनामध्ये फेरबदल असेल, काही नवीन लोकांचा समावेश झालेला आहे त्यांच्या नेमणुका करणं, महिला आघाडी सक्षम बनवणे, त्यांच्या नेमणुका करणं व येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे त्यामध्ये जे आहे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन करणं आणि विविध जे कार्य समता परिषद वेळोवेळी हाती घेत आहे त्या संदर्भामधली भूमिका स संघटनेच्या वतीने जे आहे येणाऱ्या काळामध्ये घेण्यात यावी. त्याच्यासाठी संघटन सं जे आहे हे मजबूत असलं पाहिजे. गाव पातळीपर्यंत जे आहे संघटन व्हायला पाहिजे आणि शहरामध्ये जे आहे वॉर्ड पातळीपर्यंत जे आहे त्याची रचना करण्यात आली पाहिजे. या संदर्भातली भूमिका आणि मार्गदर्शन आज आम्ही मालेगाव येथे लोकांना जे आहे समता परिषदेच्या सर्व सैनिकांना जे आहे ते के करण्याचं काम जे आहे आज आम्ही केलं.
भविष्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल काही बोला. काही माणसं आपले नेते वगैरे करणार.
येणाऱ्या काळामध्ये निश्चितच काही महिन्यातच जे आहे निवडणुका होतीलच आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षण ज्या पद्धतीने भाटिया कमिशनच्या आधी किंवा गेल्या टायमाला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ज्या पद्धतीने होतं त्याच धर्तीवर ह्या निवडणुका घेण्याचं जे आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि त्याचे आदेश दिलेले आहेत. तर निश्चितपणे जे आहे समता परिषदेच्या वतीने जे आहे जरी सामाजिक संघटना असली तरी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोकं आहेत त्या लोकांच्या बरोबरीने जे आहे नक्कीच समता परिषद त्यांच्या पाठीशी मजबूतीपणे उभे राहील.
तुम्हाला काही?
यात काही संघटनात्मक बदल करणार आहात का तुम्ही?
संघटनात्मक जास्त बदल नाही आहेत, परंतु काही नेमणुका राहिलेल्या आहेत. महिला आघाडी जी आहे ती त्याचे जिल्हाध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, त्याच्या नेमणुका राहिलेल्या आहेत. आणि बाकीचे सध्याचे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये जे जुने जे समता परिषदेचे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते बसून एकत्रितरित्या त्यांची बैठक होईल आणि त्यामध्ये ते आम्हाला काही नावं सुचवतील, त्या पद्धतीने मग येणाऱ्या काळामध्ये तो आम्ही निर्णय घेऊ.
आणि अ, आगामी निवडणुकांसाठी काही विशेष आघाड्यांचं काही प्रयोजन आहे का तुमचं?
नाही, समता परिषद ही सामाजिक काम करणार आहे, त्याच्यामुळे समता परिषदेच्या वतीने आम्ही कधी निवडणूक लढवलेली नाही आणि निवडणूक लढणारही नाही आहे.
बरं, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून जे पदाधिकारी आहेत, आता जे नवीन पदा पदाधिकारी तुम्ही नेमणार आहात त्यांचं काही परीक्ष आपलं त्यांना काही शिकवणार आहात का तुम्ही की जनतेच्या संपर्कात कसं यायचं? कारण इथं अवस्था अशी आहे की आम्ही आमच्यासारख्या पत्रकारांनी संपर्क साधला साधला तर ते विचारतात तुम्ही आधी कोण आहात? माझं एक काम होतं, एका पदाधिकाऱ्याला मी सांगितलं मला साहेबांना भेटायचं आहे, तर त्यांनी मला आधी विचारलं तुम्ही कोण आहेत?
आणि आता तुम्ही कोणाला विचारलं, आता असं आहे की मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, काही नवीन पोरं आहेत, कदाचित त्यांना त्याच्या संदर्भात माहिती नसेल, परंतु जे प सिनियर पदाधिकारी आहेत त्यांना ते तुम्हाला कदाचित ओळखत असतील, म्हणून काही गैरसमज झाला असेल.
अशा पद्धतीने वर्तन आहे यांचंवालं.
परंतु बऱ्यापैकी सर्वांना जे आहे कोण पत्रकार आहे, कोण क नेते आहेत, कुठच्या पक्षाचे नेते, हे सर्वांना तशी माहिती असते. त्याच्यामुळे असं ह्या संदर्भातलं काही प्रशिक्षण देण्याची काही आवश्यकता नाही.
ठीक.
हो.